श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भरलेली मिरची बनवूया.
चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
चला.
तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर बघा या ठिकाणी आज जाडसर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्यांचे देठ काढून घेतले. तुम्ही याला देठ पण ठेवू शकता. आणि हे बघा असं याला काप मारून यातले ज्या बिया आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि इकडे काय काय घेतलेलं आहे मग कोथिंबीर घेतलेली आहे, धना प्लस जिरा पावडर आहे आणि हा गरम मसाला आहे, हे काश्मीरी लाल आहे, हळद आहे आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे बारीक. आणि इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये या मिरच्या बनवणार आहोत. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला हे जे सगळं साहित्य आहे हे आता मिक्स करायचं आहे. तर आपण याच्यामध्येच या प्लेटमध्येच हा शेंगदाण्याचं पूर्ण कूट टाकून घेऊया आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया एकजीव. आणि आता आपल्याला याच्यात मीठ पण टाकायचं. तर आता आपण याच्यात हे मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ घ्यायचंय आणि हे सगळं असं एकजीव करून घ्यायचंय. तर आता हे मी मिक्स करून घेते. तर आता बघा हे आपलं मिक्स करून झालेले, आपल्याला याच्यात थोडंसं तेल टाकायचंय आणि याला परत आता मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता आपण मिरच्या भरायला घेऊया. तर आपण मिरचीला जेवढा काप दिलाय ना तेवढ्या भागामध्ये आपल्याला हे पूर्ण मिश्रण असं भरून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या अशा पूर्ण भरून घ्यायच्या ते. तर या सगळ्या मिरच्या मी आता भरून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आपल्या मिरच्या भरून झालेल्या आहेत आणि इकडे बघा कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेले आहे मगाशी. तर तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण या मिरच्या एक एक करून या तेलामध्ये ठेवूया अशा. तर हळूहळूच हे मिरच्या आपल्याला ठेवायच्या ते. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवायचंय आणि दोन मिनिटांनंतर आपण त्यांना पलटी करूया. तर आता दोन मिनिटं झाकण ठेवूया याच्यावर, दोन मिनिटांनंतर बघू. तर आता दोन मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया. आपल्या मिरच्या एका साईडने फ्राय झालेल्या आहेत. आता आपल्याला दुसऱ्या साईडला पलटी करायची आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने चांगले ते शिजतील.
बघा अशा पद्धतीने. तर आपले सगळे मिरची पलटी करून झालेले आहेत. आता आपण याच्यावर परत दोन मिनिटं झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर बघूया. दोन मिनिटं झालेले आहेत, आता आपण उघडून बघूया. तर बघा आपल्या सगळ्या मिरच्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया.
तर या पद्धतीच्या मिरच्या तुम्ही नक्की बनवून बघा. जर भाजीला काही नसेल ना तर अशा मिरच्या एकदम मस्त भाजीची भाजीची सुद्धा गरज लागणार आहे. भाजीपेक्षा टेस्टी मस्त अशा चमचमीत अशा मिरच्या होतात ते. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.
Bye.